आज वकील दिनानिमित्त महाराष्ट्रातील काही प्रमुख राजकीय नेत्यांच्या वकिली करिअरवर आणि त्यांच्या कार्यावर एक नजर टाकूया. वकिली ही एक प्रतिष्ठित व्यावसायिक भूमिका असली तरी अनेक राजकीय नेत्यांनी याच क्षेत्रातून आपली कारकीर्द सुरू केली आणि पुढे राजकारणातही आपलं स्थान निर्माण केलं. महाराष्ट्रातील काही प्रमुख राजकीय नेत्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले आहे आणि त्यांनी वकिलीमध्येही आपली ओळख निर्माण केली आहे. देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील वकीलच आहेत. फडणवीस यांनी नागपूर येथून वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं आणि वकिली क्षेत्रातच त्यांचा अनुभव देखील आहे. परंतु त्यांचं मुख्य लक्ष राजकारणावर आहे. भाजप पक्षाचे मुख्य नेतृत्व असलेल्या फडणवीस यांनी राज्यातील राजकीय परिस्थितीचे योग्य विश्लेषण करत मुख्यमंत्रीपदावर आपली छाप पाडली. आदित्य ठाकरे. शिवसेना पक्षाचे युवा नेते आदित्य ठाकरे हे देखील वकीलच आहेत. त्यांनी वकिलीचे शिक्षण मुंबईतील एका प्रसिद्ध कॉलेजमधून पूर्ण केले. आदित्य ठाकरे हे राजकारणात सक्रिय असताना देखील त्यांची वकिली शिक्षणाची पार्श्वभूमी महत्त्वपूर्ण आणि मोलाची ठरते. अनिल परब. शिवसेना पक्षाचे नेते आणि राज्य सरकारमध्ये माजी मंत्री असलेले अनिल परब हेही वकील आहेत. त्यांच्या वकिली करिअरची सुरुवात मुंबईत झाली आणि त्यांनी राजकारणात प्रवेश केल्यानंतर वकिलीच्या क्षेत्रातील आपले ज्ञान उपयोगात आणले. अनेक मुद्द्यांवर कायदेशीर तज्ज्ञतेने मार्गदर्शन करणं आणि राजकारणातील निर्णय घेत असताना कायद्याचं पालन करणं हे अनिल परब यांच्या कार्याचे मुख्य वैशिष्ट्य आहे. यापुढील नेते आहेत महाराष्ट्रातील सर्वांचेच लाडके आणि आवडीचे व्यक्तिमत्व म्हणजेच शहाजी बापू पाटील. महाराष्ट्रातील शहाजी बापू पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे नेते असून तेही वकील आहेत. शहाजी बापू पाटील हे आपल्या कायदेशीर दृष्टिकोनातून निर्णय घेणारे नेते मानले जातात. त्यानंतर येतात भाजपचे नेते आशिष शेलार. हे देखील वकील असून त्यांनी वकिलीमध्ये आपले ज्ञान आणि अनुभव घेतलेला आहे. आशिष शेलार हे मुंबईतील राजकारणात सक्रिय आहेत आणि त्यांच्या वकिली शिक्षणाने त्यांना अनेक कायदेशीर बाबतीत सुसंगत निर्णय घेण्यास मदत केली आहे. यानंतरचे नेते आहेत राहुल नार्वेकर. भारतीय जनता पक्षाचे नेते राहुल नार्वेकर हे विधानसभा अध्यक्ष होते व ते पेशाने वकील देखील आहेत. त्यांनी वकिली क्षेत्रात काम केल्यानंतरच राजकारणात पाऊल ठेवले. त्यांच्या वकिलीच्या अनुभवामुळे विधानसभेत कायदेशीर मुद्द्यांवर प्रभावीपणे काम करणे त्यांना शक्य झाले. तसंच त्यांनी शिवसेना व राष्ट्रवादी अपात्रता प्रकरणावरती देखील निर्णय दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोहिणी खडसे या देखील वकील असून त्या एक कौशल्यपूर्ण नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले असून त्यांच्या कार्यामुळं त्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण करू शकलेले आहे. यानंतरचे अनुभवी नेते बाळासाहेब थोरात. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे देखील वकील आहेत. थोरात यांचा वकिलीच्या क्षेत्रातील अनुभव त्यांना राजकारणातही उपयोगी पडला. काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचा प्रभावी ठसा आहे आणि कायद्याशी संबंधित मुद्द्यावर ते निपुण आहेत.
तर मित्रांनो, वकील दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील विविध राजकीय नेत्यांच्या वकिलीच्या क्षेत्रातील योगदानावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नजर टाकली. हे स्पष्ट होतं की वकिलीच्या पार्श्वभूमी राजकारणात अनेकदा उपयोगी ठरतात आणि वकिलीचं शिक्षण आणि अनुभव नेत्यांना कायद्याच्या बाबतीत अधिक सजग आणि सुसंगत निर्णय घेण्यास मदत करतात. हे सर्व नेते आपल्या कार्यामुळे राजकारणात एक वेगळं स्थान निर्माण करतात आणि कायदेशीर बाबतीत त्यांची पारंगतता महत्त्वपूर्ण ठरते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा Pahila Number. धन्यवाद.